हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्वजण? आजची आपली रेसिपी आहे कलेजीफेटा मसाला. तर मी कलेजीफेटा घेतलेला आहे अर्धा किलो, तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, त्याला बारीक चॉप करून घेतलं. त्यामध्ये लिंबू, हळद, दही सगळं काही आपण छान मिक्स करून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवं वाटण, त्यामध्ये मी कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे, थोडंसं अद्रक आणि लसूण. मी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. हे छान आपण मिक्स करून घ्यायचं, सर्व मॅरिनेट छान करून घ्यायचं. जर तुम्हाला लगेच बनवायचं असेल तर तुम्ही पंधरा मिनटं ठेवू शकता हे मॅरिनेशन करून, नाहीतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं तरी छान मुरतं ते. नंतर पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि बारीक चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्हाला जेव्हाही सुक्कं काही बनवायचं असेल ग्रेव्हीचा पदार्थ, तेव्हा कांदा टोमॅटो हा बारीकच चिरून घ्यायचा. त्याने आपली ग्रेव्हीची थिकनेसही छान होते आणि चवही वेगळी लागते, खूप छान चव येते. जर जाड कांदा कापला तर त्याला पाणी खूप सुटतं आणि चरचरीत लागतं ते खाताना, त्यामुळे बारीक छान फाईन चॉप करून घ्यायचा असतो. कांदा आपल्याला चांगला ब्राऊन अबोली कलरचा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत, तेही छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवरती शिजवायचं आहे, फास्ट गॅस करायचं नाही. मी पहिल्याही रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे की कोणताही पदार्थ बनवताना गॅस हा कायम स्लोच ठेवायचा किंवा मीडियम ठेवू शकता तुम्ही. फास्ट ठेवला ना की आपले जे पदार्थ असतात ते करपण्याची किंवा जळण्याची शक्यता असते आणि मग जोही पदार्थ बनवणार त्याला एक कडवटपणा येतो, टेस्ट छान लागत नाही. म्हणून ही टीप कायम तुम्ही लक्षात ठेवा. आपले कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. सर्व मसाले मी प्रमाण दिलेलं आहे तसं टाकून घ्या तुम्ही. तुम्हाला जर तिखट हवं असेल अजून तर तुम्ही वाढवू शकता. मी माझ्या पद्धतीने करते, कारण जास्त मसाले टाकले की जी मेन पदार्थाची चव आहे ती कमी होते आणि मसाल्यांची चव जास्त लागते, त्यामुळे मसाल्यांचं बॅलन्सही गरजेचं असतं. मसाले कांदा टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कलेजीफेटा जो मॅरिनेट करून ठेवलेला होता तो सर्व टाकून घ्यायचा. कलेजी फेटाही आपला जो मसाला बनवलेला आहे त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे.
यात आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, जे काही आहे ते वाफेवरतीच शिजवून घ्यायचं आहे. आणि वाफ काढून झाल्यावरती आपला कलेजीफेटा मसाला रेडी आहे. सोपी साधी पद्धत आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.